नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, बी एस, एम विनर इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक सत्तावीस पाहणार आहोत. ओके, यापूर्वी आपण एकूण सव्वीस उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. तसेच एकूण सव्वीस सराव चाचण्या सुद्धा आपण घेतलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तसेच सराव चाचण्या आपण पाहणार आहोत. चला तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक सत्तावीस कडे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात, त्या ठिकाणी रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन असतं आणि क्वालिटीवर क्लिक केल्यानंतर ॲडव्हान्समध्ये जा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. चला thank you. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न पहिला तुमच्यासमोर, लेखक रशियामध्ये गेले होते, कारण विचारलेले आहे. पर्याय ए फिरण्यासाठी, बी भाषा शिकण्यासाठी, सी पोवाडा लिहिण्यासाठी आणि डी पुस्तक छापण्यासाठी. ओके, प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, सुलतान लेखकांना कोठे भेटला होता? पर्याय ए कारागृहामध्ये, बी रशियामध्ये, सी वनामध्ये आणि डी परदेशात. प्रश्न क्रमांक तीन, चला थोडंसं वेगाने घेऊया आपण. कोणत्या प्रकारच्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही? पर्याय ए कथा, बी पोवाडा, सी कादंबरी, डी आत्मचरित्र.
प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर, रशियामध्ये कोणाचा पोवाडा लोकप्रिय झाला? पर्याय ए सुलतान, बी अण्णाभाऊ साठे, सी चित्रा आणि डी स्टॅलिन. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, सुलतान रशियात कोणत्या रूपात पोहोचला होता? पर्याय ए पर्यटकांच्या, बी कैदीच्या, सी सैनिकाच्या आणि डी गोष्टींच्या. विद्यार्थी मित्रांनो, छोटासा उतारा, अत्यंत सोपा उतारा, परंतु तितकाच महत्त्वाचा उतारा आहे. ओके, आदिती काय म्हणताय, हा उतारा झाला आहे. ओके बेटा, गेल्या वर्षी झालेला असू शकतो. ठीक आहे, जर एखाद्या वेळेस झाला असेल तर पुन्हा एकदा पहा, एखाद्या वेळेस डबल सुद्धा होऊ शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. क्लिअर दिसत नसेल तर थोडीशी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, ज्या विद्यार्थ्यांना उतार्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर त्यांनी घेऊ शकता. चला, उतारा क्रमांक सत्तावीस. मी नेहमीप्रमाणे आता उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा वाचा. मी रशिया जाण्यापूर्वी माझी चित्रा ही कादंबरी रशियन भाषेत प्रकाशित झाली होती. म्हणजे मी म्हणजे कोण, तर लेखक, निवेदक काय म्हणत आहेत? ओके, चाचणीमध्ये झाला असेल, ठीक आहे, ओके. अं, काय म्हणतात, मी रशिया जाण्यापूर्वी माझी चित्रा ही कादंबरी रशियन भाषेत प्रकाशित झाली होती. काही कथांचा अनुवादही झाला होता, म्हणजे ट्रान्सलेशन, त्याला भाषांतर म्हणतो. त्यांच्या काही कथा होत्या, त्यांच्या काही कथांचा अनुवाद सुद्धा झाला होता. माझी सुलतान ही कथा रशियन लोकांना फारच आवडली होती. सुलतान नावाची एक कथा या लेखकांची, ती रशियातील लोकांना खूपच आवडली होती. हा सुलतान मला अमरावतीच्या मध्यवर्ती तुरुंगात भेटला होता. कारागृह किंवा तुरुंग ज्याला म्हणतो, या गोष्टीतला सुलतान त्यांना कुठे भेटला होता? अमरावती येथील मध्यवर्ती तुरुंगात, जेलमध्ये ज्याला म्हणतो आपण, भेटला होता. तो माझ्या आधी कथारूपाने रशियात पोहोचला होता. हा सुलतान, हा या गोष्टीतला, या कथेमधला सुलतान या लेखकाच्या अगोदर कथारूपाने कुठे पोहोचला होता? रशियामध्ये पोहोचला होता. त्यामुळे सुलतान फेम अण्णाभाऊ साठे असे माझ्याबद्दलचा मजकूर छापताना लिहिले जात असे. पहा, त्यामुळे लेखकांना कोणत्या नावाने ओळखलं जायचं? सुलतान फेम, म्हणजे सुलतानबद्दल सुलतान नावाची जी कथा कादंबरी ती रशियातील लोकांना खूप आवडली होती आणि म्हणून रशियातील लोक यांना सुलतान फेम अण्णाभाऊ साठे असं म्हणून मजकूर छापला जात असे किंवा ओळखलं जात असे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की लेखक निवेदक कोण आहेत, तर अण्णाभाऊ साठे आहेत, साहित्यकार, साहित्यरत्न. ओके, अण्णाभाऊ साठे यांचा हा यांच्यावर आधारित हा उतारा आहे. माझा स्टालिनग्राडचा पोवाडा तर रशियात फारच लोकप्रिय झाला होता. पहा विद्यार्थी मित्रांनो, कथा, कादंबरी, पोवाडा, फकीरा ही कादंबरी तर आपल्याला माहित आहे, अतिशय गाजलेली, अतिशय लोकप्रिय, सुप्रसिद्ध अशी का काय म्हणताय सर, तुम्ही या मोबाईलवर लिंक पाठवत नाही आणि पाठवलं तर लवकर जॉईन करत नाही असं म्हणताय. ठीक आहे, मला व्हॉट्सअपला परत एकदा पुन्हा मेसेज करा, मी करेन. चला विद्यार्थी मित्रांनो, अण्णाभाऊ साठे काय म्हणत आहेत की स्टालिनग्राड नावाचा पोवाडा जो होता तो रशियात फारच लोकप्रिय झाला होता आणि हे सर्व पुण्य पदरी घेऊन मी रशियात भ्रमण करत होतो. म्हणजे आता हे रशियामध्ये भ्रमण करण्यासाठी, भ्रमण म्हणजे फिरणे, फिरणे फिरण्यासाठी गेले होते. पहिल्या दोनच दिवसात ओहक म्हणजे पाणी, पिचस्की म्हणजे आगपेटी, खराश म्हणजे खरे आहे हे शब्द मी शिकलो. म्हणजे पहिल्यांदाच अण्णाभाऊ साठे रशियाला गेले होते आणि त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणची जी भाषा होती त्या भाषेतील काही शब्द सुरुवातीला त्यांनी शिकले. ओहक, पिचस्की, खराश वगैरे वगैरे. अशा पद्धतीने छोटासा उतारा, परंतु अतिशय उपयुक्त असा उतारा. आता आपण या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, लेखक रशियामध्ये गेले होते. पर्याय ए फिरण्यासाठी, बी भाषा शिकण्यासाठी, सी पोवाडा लिहिण्यासाठी आणि डी पुस्तक छापण्यासाठी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, ऋतुराज व्हेरी गुड, पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. वरद, सोनाली, ओके, अहिरे, पाटील. चला श्वेता पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे. ओके, बघूया योग्य उत्तर. सार्थक बी म्हणत आहे, मोरे, चला जाधव, चाटे, अहिरे, नाव लिहित चला बेटा. मालपुरे, संकेत, मेत्रे, लावण्य, शिर्के, अवनी, संकेत, तनुश्री.
चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी, कोणी ए हे उत्तर निवडत आहे. मी योग्य उत्तर या ठिकाणी लगेच सांगणार आहे. तुमचं चुकलं असेल तर दुरुस्त करून घेत चला. लेखक रशियामध्ये गेले होते कशासाठी? भ्रमण करण्यासाठी असं स्पष्ट उल्लेख आहे उतार्यामध्ये, म्हणजेच फिरण्यासाठी. भाषा शिकण्यासाठी गेले होते का? नाही. पोवाडा लिहिण्यासाठी नाही किंवा पुस्तक छापण्यासाठी नाही. तर पर्याय क्रमांक ए. सोपा प्रश्न, आपल्याला कधी आपण विचारही करत नाही, परंतु अशा पद्धतीचे उत्तरे असू शकतात आणि म्हणून लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचा, नंतर काळजीपूर्वक उतारा वाचा आणि मगच योग्य उत्तर निवडायचे. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. सुलतान लेखकांना कोठे भेटला होता? पर्याय ए कारागृहामध्ये, बी रशियामध्ये, सी वनामध्ये, डी परदेशात. चला योग्य उत्तर सार्थक बेटा. प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर लिहा आता. सलोनी ओके, पर्याय क्रमांक ए म्हणताय. सई गडाख, वरद होनमाने, श्वेता चाटे, ऋतुराज. चला व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक दोन चं उत्तर ऋतुराज खूप छान कमेंट करत आहे. शरयू जाधव, तनुश्री, अवनी, संकेत मेहत्रे, नाव लिहित चला बेटा. सार्थक राऊत, रागिनी व्हेरी गुड, स्वरा, चला सम्यक, संकेत व्हेरी गुड, चौधरी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहेत. अभिनव येवल एलवत एळवतकर ओके, पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. संकेत लावण्य राजपूत पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. संकेत खरात, श्रेया, सार्थक ओके, थोरात. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर सुलतान लेखकांना कोठे भेटला होता? आता सुलतान हा कोण होता? तर एका कथेमधील त्यांचा एक पात्र होतं. तर तो पा ते पात्र लेखकांना म्हणजे अण्णाभाऊ साठेंना कुठे भेटलं होतं? तर कारागृहामध्ये, अमरावती येथील कैदी कैदीगृहात अर्थात कारागृहामध्ये, रशियामध्ये नाही किंवा वनामध्ये नाही किंवा परदेशात नाही. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए कारागृहामध्ये. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवड निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला वेदिता कर्डिले पण आहे, समर्थ, स्वरा, सात्विक, व्हेरी गुड बेटा. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, कोणत्या प्रकारच्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही? उतार्यात असं म्हणायला पाहिजे होतं. वरील उतार्यात कोणत्या प्रकारच्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही? पर्याय ए कथा, बी पोवाडा, सी कादंबरी आणि डी आत्मचरित्र. कोणत्या प्रकारच्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही? ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण उतारा काळजीपूर्वक वाचलाय त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला संकेत, तनुश्री, श्वेता राऊत, सार्थक राऊत ओके, सार्थक दोन आहेत ओके, संकेत अहिरे, स्वरा, सलोनी, बचाव, मालपुरे, चौधरी, आदित्य बेटा, ओके. इतर कमेंट नको. चला चाटे, रागिनी, व्हेरी गुड, लावण्य, चला केंद्रे, सई गडाख. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर कोणी डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. तेजस्वी शिर्के, आदर्श, सम्यक, व्हेरी गुड बेटा. चला तुम्ही उत्तर कमेंट करत चला, चुकलं तरी चुकलं हरकत नाही, परंतु उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. Okay, Varad Honmane, very good. चला कोणत्या प्रकारच्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही असं विचारलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न कसे पाहायचे? उलट अर्थाने पाहायचे. कोणत्या प्रकारचा उल्लेख आला आहे पाहूया आपण. कोणत्या साहित्य प्रकारचा उल्लेख आला नाही विचारलेला आहे, तर मग कोणकोणत्या प्रकारचा उल्लेख आलेला आहे? कथा, कथांचा उल्लेख आलेला आहे, कारण सुलतान ही त्यांची कथा होती. पोवाडा, स्टालिनग्राड नावाचा पोवाडा, कादंबरीचा पण उल्लेख आलेला आहे, परंतु आत्मचरित्रा आत्मचरित्राचा उल्लेख आला नाही. म्हणजेच काय, तर प्रश्न आपल्याला काय विचारत आहे, कोणत्या साहित्य प्रकाराचा उल्लेख आला नाही, तर आत्मचरित्राचा उल्लेख आला नाही. म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मानस कर्डिले, व्हेरी गुड बेटा. संस्कृती, अभिनव, स्वरा, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार. रशियामध्ये कोणाचा पोवाडा लोकप्रिय झाला? पर्याय ए सुलतान, बी अण्णाभाऊ साठे, सी चित्रा आणि डी स्टॅलिन. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. सार्थक, ओके. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर चौरे बेटा, प्रश्नाचं उत्तर लिहा, कमेंट करा. ऋतुराज पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, संकेत बी म्हणत आहे, चौधरी डी म्हणत आहे, श्रिया येवतकर डी म्हणत आहे. बघू, Varad Honmane D, Bachhav D, Shweta A, Malpure Sharayu, Sanket okay, Ahire, Chaudhari, Adarsh sir पाऊस आला आणि वर वारा येत आहे, ठीक आहे. सार्थक, सलोनी, रागिनी, तेजस्वी, संकेत. चला मानस कर्डिले उत्तर कमेंट करा. अभिनव, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. तनुश्री, सार्थक, लावण्य, पांढरे, थोरात, व्हेरी गुड बेटा. चला योग्य उत्तर पहा. प्रश्न काय आहे?
एक मिनिट, रशियामध्ये कोणाचा पोवाडा लोकप्रिय झाला? फार विद्यार्थी काय करतात, उतार्यामध्ये स्टॅलिनग्राड नावाचा पोवाडा प्रसिद्ध झाला होता, परंतु स्टॅलिनग्राड नावाचा पोवाडा कोणाचा आहे का? नाही. स्टॅलिनग्राडचा पोवाडा आहे का? नाही. तर चित्रा ही कादंबरी आहे त्यांची. अण्णाभाऊ साठे यांचा पोवाडा होता का तो? होय. सुलतान नाव नावाचा किंवा सुलतानचा पोवाडा होता का तो? नाही. तर कोणाचा पोवाडा होता? कोणाचा पोवाडा? अण्णाभाऊ साठे यांचा पोवाडा. म्हणून योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं. चला, मानस कर्डिले व्हेरी गुड बेटा. सई गडाख, तनुश्री पांढरे, समर्थ, संस्कृती येळवतकर व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न, अतिरिक्त प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा. बरेच विद्यार्थी प्रश्न तयार करत आहेत आणि त्याचा फोटो सुद्धा मला पाठवत आहेत. प्रश्न पाचवा, सुलतान रशियात कोणत्या रूपात पोहोचला होता? पर्याय ए पर्यटकाच्या, बी कैदीच्या, सी सैनिकाच्या, डी गोष्टींच्या. सोपा प्रश्न, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. ऋतुराज काय म्हणत आहे? पर्याय क्रमांक डी. ठीक आहे. केंद्रे बी म्हणत आहे. चला थोडंसं वेगाने उत्तर कमेंट करत चला. सलोनी डी म्हणत आहे, सार्थक ए म्हणत आहे, श्वेता गायकवाड सी म्हणत आहे, Sanket Kharat okay B, Varad Honmane D, Ahire Sanket okay. एकच वेळेस उत्तर कमेंट करत चला. चला, पूर्वी, सार्थक, येळवतकर, पांढरे, रागिनी ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, तेजस्वी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. सम्यक. पहा, योग्य उत्तर मी सांगणार आहे, चुकलं तर हरकत नाही. सुलतान रशियात कोणत्या रूपात पोहोचला होता? सुलतान काय होतं? ही एक गोष्ट होती, कथा गो कथा होती अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली, आणि तो पर्यटकाच्या रूपामध्ये रशियात पोहोचला होता का? नाही. कैदीच्या रूपात पोहोचला होता का? नाही. कैदी म्हणून त्याला घेऊन गेलो होतं का? नाही. सैनिकाच्या नाही, तर गोष्टीच्या रूपात होता. सुलतान हा कोणाच्या रूपात होता? कथेच्या म्हणजेच गोष्टीच्या रूपात त्या ठिकाणी तो पोहोचला होता, रशियामध्ये पोहोचला होता. आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. सुलतान हा खरा तर कैदी म्हणून होता, परंतु तो गोष्टीमध्ये होता. ओके, आणि म्हणून तो गोष्टीच्या रूपात रशियात पोहोचला होता. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा उतारा क्रमांक सत्तावीस या ठिकाणी घेतलेला आहे. हा उतारा मागच्या एखाद्या चाचणीमध्ये सुद्धा झालेला असू शकतो किंवा एखाद्या वेळेस आपणही लाईव्हमध्ये घेतलेला असेल, परंतु पुन्हा पुन्हा रिपीट जरी झाला तरी तो तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासत चला. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवण आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नियमित चाचण्या ज्या पाठवत आहे त्या चाचण्या नियमित सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.